पासूनचा हा सप्ताह चालू आहे आणि हा सप्ताह एक्क्याण्णव एक्क्याण्णव आहे आमच्या गावामध्ये.
या या अगोदर अं, कुणाला सेवा करण्याची संधी मिळाली होती नारळ सप्ताह?
पारगावला, पारगावकरांना.
पारगावकर. ठीक आहे. सकाळपासूनचे कार्यक्रम कसे पार पडतात?
चांगले पार पडतात.
काय सकाळी क- नेमकं गाथा भजन होतं किंवा काय होतं? नाश्ता कधी दिला जातो?
सकाळी पोहे दिले जातात, सकाळी नाश्ता चहापासून.
नाश्ता चहापासून.
हम्म. बर. बाकी इथं जे स्वयंपाक बनवणारे आचार्य आहे, हे स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करतायत का तुम्ही अं, पिंपळनेरकरांनी हे केलेलं आहे, त्यांना म्हणजे लावलेलं आहे?
पिंपळनेरकरांना लावलेले आहेत.
काही स्वयंसेवक म्हणून काही इथं काम क- करतात का लोक? स्वतःहून काम करणारे काही लोक आहेत?
स्वतःहून करणार आहेत. निमून निमून दिलेले इथं. हां.
आणि इथं बाकी इथं तर स्वयंपाक बनलाच जातोय, दिसतंय आम्हाला, मात्र.